नमस्कार मंडळी, आज मी कोबीची भाजी बनवायला घेतलेली आहे. बारीक असा कोबी ते कट करून घेते मी आणि यासाठी ना सुरी एकदम चांगली हवी. जर सुरीला धार असेल ना तरच मग छान असा बारीक कोबी कापला जातो आणि जर कोबी मोठा मोठा राहिला ना तर भाजी अजिबातच चांगली लागत नाही. तर त्यामुळे असं बारीक चिरलेलं कोबी मी इथे घेतलेला आहे. आणि आता याच्यासाठी जे वाटण लागणार म्हणजे मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे मी एकत्र वाटून घेते मिक्सरला लावून. लाल मिरची पावडर टाकूनही आपण कोबीची भाजी करू शकतो, पण मला तर पर्सनली ही हिरवी मिरची टाकलेली भाजीच आवडते आणि कलरही खूप छान दिसतो. बऱ्याचदा लहान मुलं देखील खात नाहीत कोबीची भाजी वगैरे, पण तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, खूप टेस्टी होते. इथे मी कढई घेतली आहे, त्याच्यात थोडंसं तेल घातलं. ही कढई मी डीमार्टमधून घेतली होती, तुम्हाला मागे दाखवलेलं पण. तर त्यात आता जिरी, मोहरी, हळद घातलेलं आहे आणि नेहमी तेल गरम झाल्यानंतरच त्याच्यात मोहरी, जिरे टाकायचे, तेव्हा ते तडतडतात. तर त्याच्यानंतर आता कढीपत्ता आणि मीठ घातलेलं आहे आणि जे आपण वाटण केलं होतं ना मिरची, लसूण वगैरे, तर ते पण घातलेलं आहे. ही कढई खूप चांगली निघाली. मी तर तुम्हाला नक्कीच रिकमेंड करेल की डीमार्टमधून तुम्ही रिजनेबल रेटमध्ये पण भेटते आणि खूप छान भाज्या याच्यात शिजल्या जातात. आता मी थोडीशी हळद घातली आणि त्यानंतर आपण जो कोबी चिरलेला होता ना तो घातलेला आहे. आणि हाय फ्लेमवरती थोडा वेळ आपल्याला परतायचं आहे, कारण जे मॉइश्चर असतं ना कोबीमधलं ते थोडंसं कमी होण्यासाठी, नाहीतर मग भाजी एकदम पानचट होते. तर सुरुवातीला हाय फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग लो फ्लेमवरती थोडंसं शिजत ठेवायचं. याच्यात मी तुरीची डाळ घातलेली आहे थोडीशी. थोड्या वेळ पाच ते दहा मिनिट आपण थोडीशी पाण्यात भिजून घ्यायची. तुरीची किंवा मुगाची डाळही तुम्ही टाकू शकता, याने भाजीला छान चव येते. तर ती टाकून थोड्या वेळ असं परतून घेतलेलं आहे. जरा वेळाने आपल्याला बघायचं आहे की डाळ शिजलेली आहे की नाही. भिजलेली असते डाळ, त्यामुळे लगेचच शिजते आणि कोबी तर पटकन शिजून जातोच. तर आता मी ही भाजी काढून घेते. आज मी तांदळाची खीर देखील बनवली होती, तर ती पण मी इथे घेतलेली आहे. चपाती, तांदळाची खीर, कोबीची भाजी आणि थोडासा भात शिल्लक होता तो मी घेतलेला आहे इथे. तर अशा प्रकारे आजचं लंच आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने कोबीची भाजी नक्की ट्राय करा किंवा तुम्ही कशा पद्धतीने करता तेही मला कमेंट करून सांगू शकता. देवाला नैवेद्य दाखवते आणि चला आजचा हा छोटासा मिनी व्लॉग इथेच संपवते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.